Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती निमित्ताने नांदगाव शहरातील हमालवाडा व अहिल्याबाई होळकर चौक येथे नांदगाव तालुक्याचे माजी आमदार पंकजभाऊ भुजबळ यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. यावेळी नांदगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विनोद शेलार, राजू लाठे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.